आणि बघू शकता इकडे बैलांच्या शिंगांना रंग काढायचं काम चालू आहे आणि झालं. तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि खूप दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतोय आणि आज कोकणामध्ये सर्वत्र बैलपोळ्याचा सण आहे आणि या सणामध्ये सर्व शेतकरी बांधव आपल्या बैलांची पूजा करतात, त्यांना नवनवीन प्रकारचे पदार्थ खायला देतात, त्यांच्या शिंगांना कलर लावतात आणि बैलांना रंगवतात. असे प्रकारचे म्हणजे त्यांचे सर्व लाड पुरवतात बैलांचे. आणि त्याचबरोबर आपल्या कोकणामध्ये बैलांसाठी एक स्पेशल पदार्थ बनवतात, तो म्हणजे पातोळे. तो तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. आणि आता चला तर जाऊया आता आपण बैलांच्या ठिकाणी, म्हणजे बैलांच्या वाड्यामध्ये जायचं आपल्याला. चला तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, भेटूयात वाड्यामध्ये आपण. आणि बघू शकता इकडे निसर्ग जाम भारी झालेला आहे, माहोल सकाळचाच. सकाळचे वाजलेत आठ वाजले सकाळचे, सर्व मंडळी उठल्या झोपून. आणि आमच्या घरचा परिसर बघा इकडे. चला तर आता जाऊया आपण वाड्यामध्ये. आता इकडे वेदांतला पण सुट्टी नाही आहे, त्याला बोलतोय थांब थांब म्हणून, पण काय ऐकत नाहीत हे लोक. आणि याचा भाऊ इकडे आहे बघा, तो पण चाललाय सोडायला त्याला. अरे थांब, हे पातोळ्या खायस थांब, संध्याकाळी ठेवत नाही आम्ही.
भात पडतोय.
आणि बघू शकता इकडे बैलांच्या शिंगांना रंग काढायचं काम चालू आहे आणि झाल्यात हे बघा, ह्या बैलांच्या झालेल्या आहेत काढून. आणि इकडे बघा हे म्हैस आमची आणि हा जर्सी पाडा, या सर्वांचं काढून झालेले आहेत रंग. आणि इकडे खास पेंटर बोलवलेलं आहे आम्ही सुरतवरून, गुजरात सुरत. आणि हे आमचे बैल इकडे आहेत, या दोघांना पण करल काढून झालेलं आहे बैलांना. आता त्यांची पूजा करायची आहे थोड्या वेळामध्ये. तर बघू शकता इकडे पूजेचं साहित्य आहे आणि हे बैलांना द्यायला पातोळे केलेले आहेत तयार.
हे बघ.
हम्म.
हम्म, हे बघ.
बघू शकता इकडे पातोळे कशा प्रकारचे असतात ते, तर बैलांना द्यायचेत खायला.
थांब थांब असं ना.
तर बघू शकता त्या पानांच्या मध्ये पीठ भरून पातोळे बनवतात. तर बघू शकता हे घोटवेलची पानं आहेत आणि त्याच्यामध्ये पीठ लावून असे पातोळे बनवतात बैलांसाठी. हे बैलपोळामध्ये आणि हे बैलपोळामध्ये स्पेशल असा पदार्थ असतो बैलांसाठी, बघू शकता इकडे. आणि इकडे पूजेचं साहित्य आहे सर्व, है ना. आणि इकडे पूजेचा पूजा चालू आहे बैलांची, बघू शकता. आणि काय पेंटरचं अजून काम काय झालेलं नाही आहे.
ला
हे काम होईल काय पेंटरचं रे आज?
वाट गेली.
पातोळ्या आणा पटापट.
आज शास्त्र करायचं असतं.
होय, पातोळे कधी संध्याकाळी?
वड संध्याकाळी वड.
तुला आलो इथे. नाही. नंतर पूजा.
पाणी पायावर ओतला पाहिजे अगोदर.
टाकतो.
पूजा करून झालेलं आहे आपले आता बैलांची.
हा, हे शिंगावर जरा जरा बरं शिंगावर.
आता पातोळे द्यायचं आहेत. अजून लावताय काय?
ए ए शिंगावर लाव जरा.
शिंगा जाणार ते त्यांची कलर
काला बोका ओढायला ते बरं चल फक्त हे
जाणार नाही, नाही जाणार. कसं जाणार?
पातळ कलर आहे. हम्म.
विक्रांत.
इकडे येऊन दे, इकडे इकडे
याचे
तर पूजा करून
असा जा.
बरं चोल
झालेलं आहे आमची आता.
ती बाई बसले उभी आहे बघ तिकडे.
काळा पडला नाही त्याला.
बघू शकता इकडे
ह्या ब्रशवर असा तोल येते फक्त.
टाकला ना.
हा अबीर फेकला रे.
हा त्यांचं अबीर लावलेला आहे.
सोलून घालतो ते.
तर आमच्या बैलांची पूजा करून झालेली आहे आता. बघू शकता गाय इकडे.
राजकडे राजकडे जाणार, राजची धांदल जात.
आणि इकडे स्पेशल बोलवलेलं आहे म्हैशीचा रंग काढायसाठी.
पेंटर.
पेंटर आहे पेंटर
तर बोलविलाय पण आता येत नाही.
सुरत.
कलर काय होत नाही काय?
बरोबर चांगला आला रे.
कलर सकाळपासून काढतोय पण का होत नाही.
आणि इकडे पातोळे खायचं काम चालू झालं आहे बैलांचं. बघू शकता इकडे आमचे तात्या.
ते अंडे पुसणार आहे.
हा, इथे जरा शिंगावर लाव. बाकी झालं.
अरे बाईला असा पुसते का नाही रे?
ह्याला एक काढ परत रे. पातोळे घातलं काय?
हा, ते
पाहुनी डोळ.
मिक्सिंग झाला का कलर?
बघू शकता इकडे बकऱ्यांच्या पण लावून गे रे.
ते बकरे लाव.
बकरे खातात पातोळे.
इकडे खै लावते कोण खास शिंगा फुटली बाय.
मग लावला पण त्याची
होय. हा.
बरं, चल.
वरती सक्का लावून ठेवला.
झाला बरं.
हो गया सक्का.
संध्याकाळी ह्या फेकूया.
बी
अजून ना अष्टगण.
का अबीर अष्टगण.
हम्म.
आणि इकडे एक टाइम बॉम्ब लावलेला आहे. बघू श- आवाज चांगला आला रे, चांगल्या मनानं वाजवलंयस. अशा प्रकारे आमची आता बैलांची पूजा करून झालेली आहे आणि सर्व पातोळे वगैरे देऊन झालेले आहेत. आता जाऊयात घरपे. तर बघू शकता इकडे मोसम थंडी पडलेली आहे आणि धुकं पण आहे. आणि इकडे भाजी बघू शकता, इकडे वांगे मिरचीची झाडं आहेत. आणि तुम्हाला ह्या साडीमध्ये साडीच्या आवारामध्ये कुळीत लावलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, पूर्ण पॅकिंग करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे कुळदीचं कुळीत कुळीतचं सर्व लावले आहे तिकडे पूर्ण मळीमध्ये.
थंडी अजून आहे रे तरी. तर मोसम बघू शकता इकडे, सकाळचे नऊ वाजलेत आता. आणि इकडे आम्ही कोळीची शेती लावलेली आहे आणि आता आपण पूजा केलेली होती ती त्या वाड्यामध्ये आमच्या. आणि इकडे आजूबाजूचा परिसर बघू शकता, इकडे केळे आहेत आणि इकडे फुलझाडे वगैरे आहेत आणि इकडे माडांची सुपारी वगैरे आहेत आमच्या इकडे. आणि इकडे एक कसला तरी फल पडला आहे. काय रे हे? हो पपई पडली बघ एक पिकलेली. आणि बघू शकता इकडे वरती पपया धरलेल्या आहेत, अजून काय पिकलेले नाही आहेत. पिकले की तुम्हाला सांगेन मी. आणि इकडे आमचे आत्ते बसलेले आहे, थंडी लागलेली आहे जाम तिला, त्यामुळे धग घेत आहेत. आणि आपण जाऊया आता मळीमध्ये परत. तर बघू शकता इकडे भात झोडायचे आडवे आहेत, ते अजून भात झोडायचा आमचा, ते आता एक दोन दिवसामध्ये भात झोडणार होतो आम्ही. आणि इकडे बघू शकता केळी पण फसवलेले आहेत, हे बघा केळी आहेत. आणि इकडे पण ह्या साईडला पण एक आहे, खाली येईल म्हणूनसाठी त्यांना आम्ही काम लावलेलं आहे इकडे. आणि इकडे फुलं बघू शकता व्हाईट आणि सुपारीची झाडं आहेत इकडे या साईडला. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथेच थांबवायचा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणातील एक स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.